ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरच्या कॅम्प नंबर 4च्या सुभाष टेकडी आम्रपाली नगर परिसरात एक धक्कादायक घटना समोर आली. इथल्या सार्वजनिक शौचालयात एका मातेने स्त्री अर्भकाला जन्म दिला, मात्र तिने हे अर्भक शौचालयात सोडून तिथून ती पळून गेली आहे. दरम्यान सकाळच्या सुमारास महिला सार्वजनिक शौचालयात आल्या असता त्यांना हे नवजात अर्भक शौचालयात आढळून आलं. तात्काळ यांनी स्थानिकांना माहिती दिली. इथल्या स्थानिक रहिवाशांनी या नवजात अर्भकाला उल्हासनगरच्या शासकीय मध्यवर्ती रुग्णालयात दाखल केलं आहे. दरम्यान या नवजात अर्भकाची प्रकृती चांगली असल्याची माहिती स्थानिकांनी दिली.
आज सकाळी 8:30 वाजता सुभाष टेकडी येथील आम्रपाली नगर येथे सार्वजनिक शौचालयामध्ये एक छोटं बाळ आमचे मित्र प्रवीण सूर्यवंशी यांना आढळलं. एक महिला शौचालयामध्ये गेली होती. त्या महिलांनी आक्रोश केला की बाबा इथे अशी अशी घटना आहे. प्रवीणनी धाव घेतली आणि परत स्थानिक लोकांनी, प्रकाश भागे वगैरे या लोकांनी बाळ बाहेर काढलं आणि आम्ही त्यांना आता इथे सेंट्रल हॉस्पिटलला ॲडमिट केलं आहे. बाळ मुलगी आहे आणि एकदम व्यवस्थित आहे आणि खूप छान आहे. तिच्या तब्येतीला काही झालेलं नाही आहे.
किती वाजताची घटना म्हणजे नेमकं कोणी
ही सकाळी 8:30 वाजता.
ते केलं अगोदर का माहिती?
ते त्याबद्दल काही सांगता नाही येणार, पण कुठली तरी महिलाच असेल जी टाकून गेली असेल. आता पुढे तो तपासाचा भाग आहे, पोलीस यंत्रणा त्याचा तपास करते.
घडलं, काय घडलं?
म्हणजे काय नाव आहे तुमच्या इथं शौचालयामध्ये काय प्रकार घडलाय?
आमच्या इथे सकाळी सकाळी ना कोणीतरी बाथरूमला गेलेले सकाळी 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 जाताच नाही ना एका एका बाथरूम मध्ये ना त्या तिला एक एक बाळाला ना असं टाकून कोणीतरी निघून गेलं, पण कोण आहे ते आम्हाला माहित नाही. सकाळ सकाळी सगळ्यांना प्रचार करला की इथं असं असं घटना घडली म्हणून. बस एवढंच माहिती आहे आम्हाला.
ते जे बाळ आहे ते म्हणजे पुरुष आहे का स्त्री आहे काय?
स्त्री आहे पुरुष आहे ते कोणालाच माहित नाही ना. अचानक सकाळ सकाळी माहित नाही ते गेलेलं आहे. ते जिवंत आहे बाळ, बाळ एकदम चांगलं आहे, कुटकुटीत छान आहे बाळ आणि स्वच्छ एकदम कपड्यामध्ये आज सकाळी सकाळी झालेलं बाळ तिथे टाकून गेलेलं आहे.
काय जिवंत आहे? जिवंत आहे? किती वाजताची घटना आहे?
कपड्यामध्ये कपड्यात स्वच्छ बाळ टाकून गेलेलं आहे.
किती वाजताची घटना आहे तरी अंदाजे?
सकाळी 7, 7:30, 8 वाजता वाटते, काय माहित नाही, पण मी पण सकाळी सकाळी गेलेले 9च्या.
आता या नवजात अर्भकाला शौचालयात टाकून जाणारे निर्दयी माता कोण आहे? हे बाळ अनैतिक संबंधातून जन्माला आलं आहे का, की स्त्री अर्भक झालं म्हणून टाकून दिलेलं आहे, याचा पोलीस तपास करत आहे. आकाश सहाने, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.